जेवणात मीठ नसेल तर ते कितीही चविष्ट असले तरी ते बेचव वाटते. मिठाचा वापर केल्याने जेवणाची चव तर वाढतेच, पण शरीरातील मज्जातंतू आणि स्नायूंचे कार्य तसेच पाणी आणि खनिजांचे संतुलन राखण्यातही ते महत्त्वाची भूमिका बजावते. पण जास्त मीठ आपल्या आरोग्याला हानी पोहोचवू शकते आणि विशेषतः हृदयरोगास कारणीभूत ठरू शकते. त्यामुळेच डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेने मीठ वापराच्या निकषात बदल करण्याची शिफारस केली आहे. जेवणात नेमके कोणते मीठ वापरावे यावर डॉक्टरांचे नेमके मत काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मीठ आयोडीनचा एक स्रोत आहे. हे थायरॉइड ग्रंथीचे कार्य नियंत्रित करण्यास मदत करते आणि शरीरातील द्रव पदार्थ संतुलित करते. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या जेवणात जास्त मीठ वापरायला सुरुवात करावी. असे केल्याने शरीरात सोडियमचे प्रमाण वाढू शकते. दररोज जास्त मीठ खाल्ल्याने उच्च रक्तदाब, हृदयविकार, पक्षाघात, कॅल्शियमची कमतरता अशा अनेक समस्या उद्भवू शकतात. अशा परिस्थितीत आपण आपल्या जेवणातील मिठाचे प्रमाण कमी करणे फार महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर जेवणामध्ये नियमित टेबल सॉल्टऐवजी लो सोडियम मीठ म्हणजेच एल एस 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 वापरायची शिफारस डब्ल्यू एच ओ म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेने केलेली आहे. डब्ल्यू एच ओच्या मते लो सोडियम मिठाचा वापर केल्याने हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोक होण्याचा धोका कमी होतो. एल एस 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 म्हणजे असे मीठ ज्यात काही प्रमाणातील सोडियम क्लोराईडला दुसऱ्या खनिजाने जसे की पोटॅशियम क्लोराईडने बदलले जाते. यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो आणि हृदयविकाराचे प्रमाण कमी होते. डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेने लो सोडियम मिठाचा वापर करण्याची नवीन शिफारस केली आहे. डॉक्टरांनी असे सांगितले आहे की लो सोडियम मीठ हृदयविकाराचे प्रमाण कमी करण्यास मदत करू शकते. तर काही डॉक्टरांनी मात्र एल एस एस एसच्या वापराऐवजी एकूणच मिठाचे प्रमाण कमी करण्यावर भर द्यावा असे सुचवले आहे. डब्ल्यू एच ओने ही शिफारस जागतिक स्तरावर लागू करण्यात आली आहे. मात्र भारतासह अनेक देशांमध्ये सोडियम सेवन कमी करण्याचे उद्दिष्ट दोन हजार तीस पर्यंत साध्य करण्यासाठी ही सूचना दिली आहे. भारतात काही कंपन्या एल एस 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 विकतात, परंतु त्याचा वापर अजूनही खूप कमी आहे, कारण ते महाग आहे आणि याबद्दल जागरूकता कमी आहे. जेवणामध्ये नियमित टेबल सॉल्टऐवजी लो सोडियम मीठच का वापरावे जाणून घेऊया. सोडियमचे जास्त प्रमाण रक्तदाब वाढवते आणि हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका वाढवते. वैज्ञानिक अभ्यासांमध्ये एल एस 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 मुळे रक्तदाब कमी होतो आणि हृदयविकाराच्या घटनांमध्ये घट होते असे आढळले आहे. डब्ल्यू एच ओने सव्वीस वेगवेगळ्या वैज्ञानिक संशोधनांचा अभ्यास केला, ज्यात एल एस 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 मुळे रक्तदाब कमी होतो हे स्पष्ट झाले. एल एस एस एसमध्ये पोटॅशियम असते, जे रक्तदाब कमी करण्यास मदत करते, परंतु डब्ल्यू एच ओने सावधगिरीचा इशारा दिला आहे की मूत्रपिंडांच्या आजारांनी ग्रस्त लोकांनी एल एस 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 वापरू नये, कारण जास्त पोटॅशियममुळे हायपरकॅलेमिया होऊ शकतो, जो हृदयासाठी धोकादायक ठरू शकतो. तसेच गर्भवती स्त्रिया आणि लहान मुलांसाठी याचा उपयोग कितपत प्रभावी आहे यावर पुरेसे संशोधन नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी ही शिफारस लागू केली नाही. भारतात pink Himalayan salt, black salt आणि सी सॉल्ट प्रसिद्ध होत आहेत.
पण हे मीठ L S S S प्रकारात मोडत नाही. लो सोडियम मीठ हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असले तरी प्रत्येकाने ते वापरण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जे लोक उच्च रक्तदाबाने ग्रस्त आहेत किंवा हृदयविकाराचा धोका आहे त्यांनी L S S S वापरणे फायदेशीर ठरू शकते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.